उरुण उरुण नावासंदर्भात अ, आजचा अकरावा दिवस साखळी उपोषण सुरू आहे. तर अ, उपोषणकर्त्यांकडनं जाणून घेऊया की त्यांची मागणी काय आहे.
आज आम्ही प्रत्येक सगळ्या वर्णातले समाज एक तारखेपासून जे आज अकरावा दिवस आहे साखळी उपोषणाचा, प्रत्येक भावकीचा प्रत्येक भावपणा, पाटील भावपणा, जाधव भावपणा, लोणारी समाज भावपणा, धनगर समाज, माळी समाज असे जेवढे वरून समा वरून भागात जेवढे राहणारे जे लोक आहेत त्यांच्या प्रत्येक एक एक दिवसाचा असा साखळी उपोषणाचा आजचा अकरा दिवस आहे, अकरावा दिवस आहे. तरी आमची अशी मागणी आहे की आम्ही पहिल्यापासून उरुण या गावामध्ये राहत होतो आणि उरुण सगळ्या इस्लामपूर पहिलं नाव होतं, जे आता ईश्वरपूर शासनाने केलेलं आहे, त्याचा उरुण ईश्वरपूर असा आमचा मागणी आहे की उरुण ईश्वरपूर असं नाव व्हावं. त्यासाठी उरुणावती देवी एक उरणामध्ये होती, त्या उरुणावती देवीच्या वरूनच उरुण हा नाव पडलेलं आहे आपलं. त्यासाठी शासनानं आता फक्त ईश्वरपूर म्हणून जे हे केलं आहे, नामांतरण केलं आहे, गॅजेट केलं आहे, त्याची आमची शासनाकडे अशी मागणी आहे की उरुण ईश्वरपूर असं पूर्ण नाव असावं. ऐतिहासिक वारसा आम्हाला उरणाला लाभलेला आहे. शिवाजी महाराजांच्या काळापासून उरणाचा उल्लेख उरुण असा आहे. त्यामुळे आम्ही शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे आमच्या समाजातर्फे. आजचा लोणारी समाजाचा अकरावा दिवस साखळी उपोषणाचा आहे. समस्त आमचे लोणारी बांधव आणि आम्ही आज संप्रदायाच्या सुरुवात आम्ही सकाळपासून भजन करून, कीर्तन करून, भजन आणि टाळ विना ह्याच्यानुसार आम्ही भजन करून आम्ही आज उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आज आमचा आमचा अकरावा दिवस आहे आणि आमची एवढी मागणी आहे की वरून हा शब्द ईश्वरपूरच्या अगोदर लावावा, एवढीच विनंती.
उरुण परिसरातील आमच्या लोणारी समाज भजनी मंडळ आमच्या मंडपात पारायण चालू असताना सुद्धा, श्रावण महिन्यातील पारायण चालू असताना सुद्धा आम्ही इथं येऊन आम्ही या लोणारी समाजातर्फे या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. भजन करून आणि कीर्तन करून आम्ही या आंदोलनाला पाठिंबा पूर्णपणे आमचा पाठिंबा आहे आणि इथून पुढे उरुण ईश्वरपूर हे नाव झालंच पाहिजे.
उरुण ईश्वरपूर हे नाव होण्यासाठी गेले अकरा दिवस उरुणवासियांनी सर्व हा जो लढा उभा केलेला आहे त्या लढ्यासाठी आमचा हा लोणारी समाज बांधव आज ह्या साखळी उपोषणासाठी पाठिंबा देत आहे. आणि हा याचा इतिहास जर बघितला तर इंग्रजांच्या काळापासून म्हणण्यास काही इंग्रजाच्या काळापासून म्हणण्यास काही हरकत नाही, कारण बँक ऑफ महाराष्ट्र असो, बँक ऑफ इंडिया असो, पोस्ट ऑफिस असो, ह्याच्यावर सुद्धा जुना शासनाचा उल्लेख असा आहे की उरुण ईश इस्लामपूर आणि तोच उरुण ईश्वर व्हावा ईश्वरपूर व्हावा अशी आमची सर्व उरुणवासियांची इच्छा आहे आणि यासाठी सर्व समाजातर्फे आम्ही पाठिंबा देत आहे. हा सध्या शांतते मार्गाने चालू आहे. वेळ पडली तर सर्व समाज, सर्व उरुण बांधव आम्ही लढाईला तयार आहोत आणि हा उरुण ईश्वरपूरच नामांतरण झालं पाहिजे.